KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
यशवंतनगर येथील एक सरकारी रस्ता दोन हजार चौदा साली काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांकडून त्याला बनावट रिव्हिजन नक्कल देऊन व बनावट जागा विक्रीबाबतचं ना हरकत प्रमाणपत्र देऊन अक्षरशः एक सरकारी रस्ता इथल्या रोजंदारी कर्मचारी व त्याचबरोबर आणि कुणाच्या संगनमतानं या ठिकाणी ते सरकारी रस्ता तेवीस सव्वीस ऑब्लिक एक असे बनावट रिव्हिजन नक्कल व जागा विक्रीबाबतचं ना हरकत प्रमाणपत्र तयार करून त्यांनी विक्री केलेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही वेळोवेळी शासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत आम्ही शासकीय मालमत्तेचं रक्षण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि त्या संदर्भामध्येच आमच्याकडे एकोणीसशे शहाऐंशी पासूनचे पुरावे, ओरिजिनल पुरावे आहेत, ज्या मूळ मालकाने चंद्रमोहन रंगराव कुलकर्णी या मूळ मालकाने एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्वद पर्यंत संपूर्ण प्लॉट या ठिकाणी विक्री केलेले असताना देखील प्रका प्रकाश रंगराव कुलकर्णी हे अचानक दोन हजार चौदा मध्ये येऊन तेवीस सव्वीस व तेवीस पंचवीस पंचवीस घर नंबर याच्या पूर्वेकडील सरकारी रस्ता विक्री केलेला आहे. त्या त्याच्या विरोधामध्ये आम्ही शासनाला न्याय मागण्यासाठी या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे. ज्या बनावट रिव्हिजन नक्कल तयार करण्यात आली त्या रिव्हिजन नक्कलची या ठिकाणी कलर कॉपी आमच्याकडे नगर परिषदेने आम्हाला दिलेली आहे. याच्यामध्ये देखील प्रकाश रंगराव कुलकर्णी यांची कसल्याही पद्धतीची नोंद नसून तेवीस सव्वीस ऑब्लिक एक हे डबल व त्याचबरोबर कर आकारणी रजिस्टर नंबर सत्तावीस झिरो दोन ऑब्लिक आठ हे बनावट व बोगस या ठिकाणी नोंद करून घेण्यात आली व रिव्हिजन नक्कल आणि जागा विक्रीबाबतचं ना हरकत प्रमाणपत्र देऊन त्या आधारावरती ही जे शासकीय रस्ता आहे तो विक्री करण्यात आला. त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, त्यांच्यावरती चारशे वीसचा गुन्हा दाखल करून त्यांना कायदेशीर कारवाई करून आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा व शासनाची जमीन खुली करून या ठिकाणी मिळावी अशी या ठिकाणी विनंती करत आहोत. आनंद कुमार मारुती कांबळे, राहणार यशवंतनगर मुरुम.
या ठिकाणी जी आपली मागणी आहे की यशवंतनगर येथील जो वादाची जागा आहे त्या जागेत सखोल अशी चौकशी व्हावी आणि त्याबद्दलचे जे कोणी आरोपी असतील त्या तत्कालीन त्या त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याची मागणी आमची आहे. आणि ज्या पद्धतीनं हा जो सगळी रजिस्ट्री झालेली आहे, ही रजिस्ट्री झाली असताना कुठल्या कागदपत्राच्या आधारे, कुठल्या गोष्टीच्या आधारे झाली याचा खुलासा या ठिकाणी प्रशासनानं करावा अशी आमची एक विनंती आहे. आणि हा जो वाद आहे तो लवकरात लवकर सोडवावा, कारण की गेल्या दहा वर्षापासून हा वाद प्रलंबित असून जी रजिस्ट्री आहे त्या रजिस्ट्री आहे त्याबद्दल कुठलाही शंका असण्याचं कारण नाही आहे, परंतु आमची मागणी अशी आहे की कुठल्या आधारे ही रजिस्ट्री करण्यात आली होती ही आमची मूळ मागणी आहे. आणि रजिस्ट्री झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचं प्रकटन जाहीर न करता लगेच दुसऱ्याच दिवशी रजिस्ट्रीच्या दुसऱ्याच दिवशी या ठिकाणी नोंद करण्यात आली, ही सुद्धा आमची कशा पद्धतीची नोंद झालेली आहे ही आमची एक दुसरी एक मागणी आहे. आणि असे अनेक प्रकरण या मुरुम शहरामध्ये तत्कालीन वेळेमध्ये झालेले आहेत, त्यावरही सरकारने योग्य ती कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
आपलं नाव?
किरण विजयकुमार गायकवाड, यशवंतनगर, मुरुम.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.